जनसंवाद अभियानांतर्गत तसंच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त विक्रमगड पोलीस ठाणे इथं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यास विक्रमगड तहसीलदार चारुशिला पवार, विक्रमगड पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे, महिला दक्षता समिती अध्यक्षा सरस्वती नडगे भोये आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सरस्वती नडगे यांनी केलं. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं.
याचा आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे, स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. घरच्यांची तर आपण घेतच असतो, सगळ्या आई म्हणून घेत असतात, पत्नी म्हणून घेत असतात, तर स्वतःचीही तेवढीच आरोग्याची काळजी घ्या. आणि अजूनही सांगायचं असेल ह्या महिला महिला दिनाच्या निमित्ताने तर आपल्या आजूबाजूला आता आपण बऱ्यापैकी इथे बहुतेक बहुतेक तरी सुशिक्षित महिला आहेत, परंतु आपण ज्या गावामध्ये काम करतोय तिकडे बऱ्याच ठिकाणी अजूनही तेवढी साक्षरता नाही आहे, किंवा साक्षरता जरी असेल तरी ज्या बेसिक गोष्टी माहिती असायला पाहिजेत, लग्न संस्थेबद्दल असतील, बालविवाहाबद्दल असतील, कुपोषणाबद्दल असतील, तर त्या तेवढ्या प्रमाणात अजूनही आपल्याकडे तेवढी ह्याचा विचारांची तेवढी प्रगल्भता आलेली नाही आहे. तर ते आपल्या माध्यमातून कुठेतरी व्हावं. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की बाबा बालविवाह कसा आहे किंवा त्याचे काय परिणाम होतात होत असतात. एखादी शाळकरी मुलगी असते चौदा पंधरा वर्षाची, ती प्रेग्नंट राहते, मग तिच्यावरती काय जबाबदारी येते किंवा तिची नंतरची अवस्था, शारीरिक अवस्था असेल किंवा मानसिक अवस्था असेल, ती कशा पद्धतीची होत असते. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये आपण आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तिथल्या लोकांना आपण थोडंसं प्रगल्भता शिकवली पाहिजे किंवा आपण आपल्या विचारातून त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. तर त्यानिमित्तानं माझी एवढीच आपणा सगळ्यांना विनंती आहे की जास्तीत जास्त समाजापर्यंत पोहोचा. आम्ही तुमच्यापर्यंत जातोय, तुम्ही आणखी खाली ग्रास रूट लेवलपर्यंत जाऊन आपले विचार पोहोचवा. आणि
पोलीस निरीक्षक रवींद्र पारखे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं.
शाळा भरली अठ्ठेचाळीसमध्ये मुलींची शाळा भिडेवाडा पुणे येथे भरली. त्यावेळेस भिडेवाडामध्ये ज्यावेळेस शिकवायला जायचं सावित्रीबाई, त्यावेळेस लोक काही लोक हे त्यांच्यावरती शेण शेण फेकून मारायचे, अंडे फेकून मार, दगड फेकून मार, अशा प्रकारे त्यांना त्रास द्यायचे. परंतु कुठल्याही त्रासाला बळी न पडता, कुठल्याही त्रासाला न घाबरता त्यांनी मुलींना शिकवलं आणि तिथून आपल्या महाराष्ट्रात, तिथून आपल्या भारतामध्येच मुलींना शिक्षणाची प्रथा म्हणजे ही सुरू झालं, पायंडा पडला आणि चांगला तिथून पुढे मुली शिकायला लागल्या. त्याच्या अगोदर फक्त उच्च वर्गातील मुली शिकायच्या, सगळ्यांना शिक्षण नव्हतं. म्हणून या प्रकारे जो चांगला काम हे सावित्रीबाई फुले आद्य शिक्षिका किंवा आद्य शिक्षणकर्ता म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांच्या बलिदानामुळेच आपण आज सगळ्या महिला तुम्ही शिकताय. किंवा मी स्वतः महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी शिकलेलो आहे. महात्मा फुलेंचा जो काही वाटा आहे तो आमच्या जीवनातला सगळ्यात मोठा आहे. त्यांच्यामुळेच आम्ही चांगल्या प्रकारे शिकू शकलो. हा हा आजचा दिवस हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपणही त्याचप्रमाणे आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये विचारपूर्वक आपल्या मुलींना आणि सगळ्यांना शिकवलं पाहिजे. या थोर महात्म्यांचा याचा अभ्यास करून त्यांच्या त्यांच्यासारखंच आपल्या मुलींना किंवा आपल्या भागातील मुलींना आपल्याला कसं शिकवता येईल, कसं कसं पुढची पिढी घडवता घडवता येईल हे आपण बघितलं पाहिजे. त्याबरोबरच आज जे महिला मेळावा आहे जे लोकांसाठी सांगतोय, आजच्या तुम्ही आजच्या युगामध्ये बघितलं असेल की घरामध्ये आता कोणी येत नाही घरफोडी करायला किंवा चोरी करायला. आता तुम्ही सगळा जो पैसा आहे कुठल्याही योजनेचा, शासकीय योजनेचा असू देत, कुठलीही इतर योजना असू देत, त्याचा सगळा पैसा आपल्या खात्यावरती पडतोय किंवा आपण जे काय काटकसर करतो, सेव्हिंग करतो, ते सगळे आपल्या खात्यावरती टाकतो. मग या खात्यावरती लोक सगळ्यांना माहीत झाले की बँकेमध्ये पैसा असतो लोकांचा, मग कोणी घरी चोरी करायला येत नाही. आता चोरी कुठं होती? डायरेक्ट बँकेच्या खात्यातून. म्हणून आपल्याला बँकेच्या खात्याविषयी जागरूक राहणे, फायनान्शियल फ्रॉड आहे त्याच्याविषयी जागरूक राहणे खूप महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, आपण किती म्हटलं भारतात पुरुषप्रधान संस्कृती आहे, भारत पुरुषप्रधान देश आहे, पण सगळी सत्यता सगळ्यात समोर आहे की जे काय घर आहे ते महिलांमुळेच चालतं, त्यांच्या काटकसरीमुळे, त्यांच्या मॅनेजमेंटमुळे आणि त्यांच्या मल्टीटास्किंगमुळे. म्हणजे महिला मल्टीटास्किंग म्हणजे काय, महिला एक वेळेस भरपूर कामं करत असतात, मुलांना शिकवणं असेल, घरातले काम असेल, शेतातले काम असेल, ही सगळी कामं महिला स्वतः करत असते. प्रत्येक छोटी छोटी गोष्ट पुरुषांच्या बाकीच्या ह्याच्यामध्ये त्यांना लक्षात येत नाही की सेव्हिंग कशी करायची.
विक्रमगड तहसीलदार चारुशिला पवार यांनी उपस्थित महिलांना मोलाचं मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विक्रमगड पोलीस ठाण्याचे कर्मचारी तसंच दक्षता समिती सदस्य आदींनी विशेष सहकार्य केलं. आरबी न्यूजसाठी दिलीप भानुशाली, विक्रमगड.